शेतकरी बंधू भगिनींना नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, सध्या किडींचा, अळींचा प्रादुर्भाव वाढतोय आणि याचा परिणाम आपल्या शेतमालावर होऊन शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. याच त्यांच्या समस्येवर तोडगा म्हणून आपण या वेबिनार मालिकेची सुरुवात केली आहे आणि आजचा आपला वेबिनार मालिकेचा विषय असणार आहे की जी बहुभक्षी हुमणी अळी आहे तिचं नियंत्रण कसं करावं. या अळीमुळे आपल्या पिकाचं साधारण 50 ते 60% पर्यंतचं नुकसान देखील होऊ शकतं. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, precautions is better than cure. त्या आल्यावर किंवा त्याची संख्या वाढल्यावर उपाययोजना करण्याच्या आधीच्या टप्प्यातच आपण त्याच्या जर उपाययोजना केल्या तर आपण बऱ्यापैकी आपल्या पिकाला संरक्षित ठेवू शकू. आता त्या नेमक्या उपाययोजना काय आहे, आपल्या पिकावरती कीड झाली आहे हे नेमकं कसं ओळखायचं, यासारखे असंख्य प्रश्न आपल्या सोबत आहे आणि त्याचं उत्तर देण्यासाठी आज आपल्याला लाभलेत सन्माननीय मार्गदर्शक डॉक्टर PK Rathod sir, जे सहयोगी प्राध्यापक आहे, कीटकशास्त्र विभाग. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आपलं आजच्या या वेबिनार मालिकेत.
नमस्कार.
आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
बहुभक्षीय हुमणी ही कीड एक खरीप हंगामातील महत्वाची कीड आहे. या किडीमुळे जे नुकसान होतं, आता किडींचे प्रकार सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. जसे जमिनीतील किडी आहे, काही खोडं पोखरणारी किडी आहे, मुळं पोखरणारी किडी आहे आणि पानं खाणाऱ्या अळ्या आहेत. तर ही कीड जी आहे हुमणी अळी, जसं वाळवी, पैसा, तशीच ही हुमणी अळी जी आहे ही जमिनीत राहून पिकांचं नुकसान करते. हुमणी अळी ही जी कीड आहे याच्या जीवनचक्राबद्दल जाणून घेणं फार आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला याच्या सगळ्या अवस्था जर आपल्याला माहीत असल्या, ओळखता आल्या तर व्यवस्थापनात याची फार मदत होते. आणि नुकसानीचा प्रकार, हुमणी अळी ही जी कीड आहे ही होलोट्रिजिया या प्रजाती जे आहे, ही प्रजाती प्रामुख्याने महाराष्ट्रात आढळते. ही बहुभक्षीय कीड आहे. बहुभक्षीय कीड म्हणजे अनेक पिकांवर जगणारी कीड, म्हणजे एक प्रकारचं पीक जर मिळालं नाही तर दुसरं प्रकारचं पीक या किडीला चालतं. आणि होस्ट जे आहे याचे, या तर बाभूळ जे आहे, बाबळी, नीम, कडुनीम आणि बोर हे जे झाडं आहेत या झाडांवर याचा प्रौढ राहतो आणि पानं खातो. बाकीच्या ज्या अवस्था आहेत जसं अंडी, अळी आणि कोश या अवस्था चित्रात दाखवल्याप्रमाणे बघा जमिनीत राहतात.
सुरुवातीचा जो वळीवाचा पाऊस पडतो त्या पावसात जमिनीतील असलेले कोश जे आहेत त्या कोशातून भुंगे बाहेर पडतात आणि ते भुंगे कडुनिंब, बोर किंवा बाबळीचे जे झाडं असतात त्या झाडांवर जाऊन बसतात. त्यानंतरचा जो आपला पाऊस पडतो जूनचा, त्या पावसात ही कीड त्या झाडावरून लगतच्या शेतांमध्ये जाऊन अंडी घालतात. त्या अंडीतून निघालेल्या ज्या अळ्या आहेत त्या जमिनीत राहतात. सुरुवातीला त्या जे जमिनीतील सेंद्रिय पदार्थ आहेत त्यावर आपली उपजीविका करतात. नंतर जे मुळांवर, पिकांच्या मुळांवर मुळं कुरतडून जेव्हा ते खायला लागतात तेव्हा खरं नुकसानास सुरुवात होते आणि तेव्हा कुठे आपल्या लक्षात येतं की या पिकांना जे पानं मलूल होत आहेत, झाडे वाळत आहेत, वाढ खुंटत आहेत. हे जे लक्षणं आहेत, हे जे सिम्पटम्स आहेत, हे आपल्या लक्षात आल्यावर मग आपल्या लक्षात येतं की काहीतरी कीड आपल्या पिकांचं नुकसान करत आहे. आपण मुळासकट ते क्रॉप जर उपटलं आणि उपडून पाहिलं तर त्या मुळा डॅमेज झालेल्या दिसतात आणि अशा पद्धतीने आपण तो प्रादुर्भाव ओळखू शकतो. हुमणी अळीचा जो प्रौढ आहे, प्रौढ मादी पाऊस पडल्यानंतर जी जमिनीत अंडी देते, या अवस्थेत आपण काय करू शकतो तर आपण मागच्या हंगामाच्या अनुभवानुसार जर प्रादुर्भाव हा नियमित प्रमाणात येत असेल, दर हंगामात येत असेल तर आपल्याला सुरुवातीपासूनच उपाययोजना सुरू करायला पाहिजे. बाजरी, मका, भात, गहू, ऊस, मिरची, मूग, करडई, वांगी, कापूस या सगळ्या खरीप पिकांवर त्या किडींचा प्रादुर्भाव कमी जास्त प्रमाणात आढळून येतो. मात्र आपण जर शेतात लक्ष ठेवलं आणि लवकर जर प्रादुर्भाव लक्षात आला तर आपल्याला होणारं नुकसान हे टाळता येतं. या किडीचं जे जीवनचक्र आहे ते जाणून घेऊया. ही अंडी, अळी, कोश आणि प्रौढ अशा पद्धतीचा दिसतो. अळी अवस्था ही 6 ते 8 महिन्याची असते. अंडीतून निघालेली अळी जी आहे सुरुवातीला जमिनीत फीड करते आणि मग मुळं कुरतडते. ही जी अंडी आहे ही 3 ते 5 दिवसात उगतात आणि बारीक पिवळसर त्यातून ज्या अळ्या निघतात त्या हे मुळं खातात. पूर्ण वाढ झालेली अळी बघा या चित्रात दाखवल्याप्रमाणे सी आकाराची असते. अशा पद्धतीचा या हुमणी अळीचा प्रौढ कडुनिंब, बोर, बाबळी या झाडांवर राहून आपली उपजीविका करतो. तर इथून या व्यवस्थापनात आपल्याला या किडीच्या व्यवस्थापनात सुरुवात करायला हवी. जसे प्रकाश सापळे आपण लावू शकतो. प्रकाश सापळे सगळ्यांना माहित आहे की 60 वॅटचा लाईट जर लावला आणि एका घमेल्यात आपण रॉकेल मिश्रित पाणी ठेवलं आणि त्यावर लाईट लावला तर सगळे जे भुंगे आहेत त्यात येऊन पडून नष्ट होतात. दुसरी मेथड म्हणजे कलेक्शन अँड डिस्ट्रक्शन, म्हणजे हे सगळे एकत्र करून जसं झाडाखाली आपण जाऊन जर निरीक्षण घेतलं की झाडावर भुंगे आहेत का, तर एखादं झाड हलवून जरी बघितलं तर ते भुंगे खाली पडतात. ते कलेक्ट करून आपण आपल्याला कीटकनाशक किंवा रॉकेल मिश्रित पाण्यात मिसळून त्याचा नाश करता येईल. प्रकाश सापळे एक महत्वाचे आहे की ज्यामुळे आपण जर 40-50 एक जरी भुंगा त्या प्रकाश सापळ्यामुळे नष्ट केला तर 40 ते 50 अळ्या नष्ट आपण करू शकतो, ज्या प्रजनन त्यांचं आपण तेथेच रोकथाम करू शकतो. तर सातत्याने जिथे कीड येत आहे त्या भागात आपण बाभूळ, कडुनिंब आणि बोर या झाडांवर सुद्धा त्या सीझनला म्हणजे जून महिन्यात, मे जून महिन्यात आपण फवारणी करून याचं नियंत्रण साधू शकतो. एका झाडावर जर 20 असे ॲडल्ट दिसत असतील तर आपण सतर्क होऊन त्याचं नियंत्रण साधू शकतो, व्यवस्थापन साधू शकतो. बघ, हे जे शेत दिसत आहे हे प्रादुर्भावग्रस्त शेत आहे. या शेतात सुरुवातीपासूनच जास्त प्रादुर्भाव होता आणि तो खूप उशिरा लक्षात आला असल्याकारणाने अशी अवस्था त्या शेताची झालेली. जर आपण जमिनीत उकरून बघितल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या आकाराच्या अळ्या ह्या दिसून पडतात आणि त्या हुमणीच्या अळ्या इतकं नुकसान करून गेलेलं असते की हे रिकवर नंतर होत नाही, पण आपण नेक्स्ट सीझनमध्ये पुढच्या हंगामात ही कीड येऊ नये म्हणून आपल्याला व्यवस्थापनाचे उपाययोजना साधायला हवे. हुमणी अळीग्रस्त शेत इथे दाखवलेले आहे. जसं हे सोयाबीनचं शेत आहे, तिथे बघा पिकं अशा पद्धतीची पिवळी पडलेली, वाळलेली दिसतात आणि जर आपण मुळासकट ते एखादं रोप काढून बघितलं तर ते मुळं जी आहे ती कुरतडलेली दिसतात आणि जमिनीत थोडं उकरून बघितलं तर त्या मुळा ज्या आहेत अशा डॅमेज झालेल्या आपल्याला दिसतात. त्या चित्रात दाखवल्याप्रमाणे बघा मुळं डॅमेज झालेले आहेत आणि इथे ही जी आहे हुमणी अळी दिसत आहे, ही हुमणी अळी. पेरणीच्या वेळी की आपण काय करू शकतो, तर पेरणीच्या वेळी किंवा पेरणीनंतर एकरी 20 ठिकाणचे जर नमुने आपण घेतले आणि खाली उकरून ती माती चेक जर केली, आपण तपासली तर अळ्या आहेत का हे आपण सर्वप्रथम शोधायला हवे. आणि तसेच या पिकांमध्ये विशिष्ट ओळींमध्ये प्रादुर्भाव ग्रस्त झाडांची पाने पिवळी पडत आहेत का हे सुद्धा आपण बघायला हवे. पिवळी पडत आहेत तर ती कशामुळे, अशी झाडे आढळून आल्यास ती उकडून निश्चितच आपल्याला ते चेक करायला पाहिजे त्याची मुळे. सौम्य प्रादुर्भाव असेल तर आपल्याला जैविक कीड नियंत्रण म्हणून मेटॅरायझियम जी मित्र बुरशी आहे, जैविक मित्र बुरशी मेटॅरायझियम 4 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून पिकाच्या मुळाशी आळवणी करावी किंवा मेटारायझियम 1 किलो प्रति 100 किलो शेणखतात मिसळून. आता इथे एक लक्षात घेण्यासारखं आहे की हे जे शेणखत आहे हे चांगल्या प्रकारे पूर्ण कुजलेलं शेणखतच वापरायचं. प्रामुख्याने या शेणखतामधूनच, अर्धवट कुजलेल्या शेणखतामधूनच या किडीचा जास्त प्रसार होतो. या हुमणी अळीला उकिरड्यावरील अळी सुद्धा म्हणतात, खतातील अळी सुद्धा म्हणून संबोधतात, कारण सर्वप्रथम ही त्या अर्धवट कुजलेल्या शेणखतात या अळ्या दिसतात आणि तिथून निघालेले प्रौढ हे नंतर शेतभर अंडी घालत याचा प्रसार वाढवतात. ही मित्रबुरशी काय करते, तर मित्रबुरशी ही त्या किडींमध्ये, अळ्यांमध्ये रोग निर्माण करून त्यांना नष्ट करते. त्यानंतर जर लक्षणीय प्रादुर्भाव जर आढळला, लक्षणीय म्हणजे आपण जर हे जे शेत बघत आहात अशा पद्धतीची अवस्था येऊ नये त्याकरिता सुरुवातीलाच आपल्याला पिवळी पानं पडताना दिसली ना, आपल्या प्रादुर्भाव लक्षात आला आणि बऱ्याच प्रमाणात असला तो प्रादुर्भाव, तर आपण रासायनिक कीड नियंत्रणाकडे वळायला हवं. जसं रासायनिक कीड नियंत्रणामध्ये जसं फिप्रोनिल 40% अधिक इमेडाक्लोप्रिड 40% दाणेदार 5 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात घेऊन द्रावण खोडाजवळ टाकावे किंवा कार्बोफ्युरॉन जे आहे, कार्बोफ्युरॉन 3% प्रभावी दाणेदार 33 किलो प्रति हेक्टरी किंवा थायोमेथॅक्झॅम जे आहे 0.4% अधिक बायफेन्थ्रिन 0.8% दाणेदार 12 किलो प्रति हेक्टरी किंवा थायोमिथॅक्झॅम 0.9% अधिक फिप्रोनिल 2% दाणेदार 12 ते 15 किलो प्रति हेक्टरी खोडाजवळ जमिनीत ओलावा असताना मातीत मिसळून द्यावे. धन्यवाद. अशा प्रकारे आपण या हुमणी किडीचं नियंत्रण साधू शकतो. आणि ही कीड बहुभक्षी असल्या कारणाने जसं आता खरीपामध्ये जी ही कीड आली असेल तर रबीमध्ये सुद्धा ही कीड येईलच. आणि प्रामुख्याने मग आपण काय करू शकतो, तर मेटारायझियमचं कल्चर जे आहे हे आपण जास्त वाढवू शकतो आपल्या शेतात. जसं की 100 किलो शेणखतात आपण जर 1 किलो मेटारायझियम जी मित्रबुरशी आहे ही मिसळून फेकून द्यायची, जेणेकरून या सीझनमध्ये जरी नुकसान जास्त प्रमाणात झालेलं असलं पुढच्या सीझनमध्ये याचं कल्चर तेथे राहील. मेटारायझियम ॲनिसोप्ली या मित्रबुरशीचं, जैविक मित्रबुरशीचं कल्चर त्या शेतात वाढेल आणि पुढच्या हंगामात ही कीड येणार नाही. आणि जास्तच जर कीड आलेली असेल तर याला रासायनिक कीड नियंत्रणाशिवाय पर्याय नसतो आणि म्हणूनच आपण रासायनिक जे शिफारशीत कीटनाशक आहे तेच वापरायला हवे. आणि एक लक्षात घ्यायचं की आता हे रासायनिक कीटकनाशक हाताळताना मात्र काळजी घ्यायला पाहिजे, कारण विष बाधा होऊ नये याकरिता ज्या ज्या काळजी आपण घेतो, जसं मास्क वापरतो, हातमोजे वापरतो, ते सगळं वापरून सगळ्या पद्धतीची काळजी घेऊन आपण ह्या कीटकनाशक हाताळायला हवे. याचं जीवनचक्र जी तुमच्या लक्षात आलाच असेल की जसं प्रौढ भुंगा आहे, आपल्यात प्रौढ भुंगा दिसत असेल तर या किडीचा प्रादुर्भाव आपल्या शेतात आणि या किडीचा संचय आपल्या शेताच्या अवतीभोवती आहे हे लक्षात ठेवा. आता झाडं जे आहेत ते सुद्धा चेक करावे. आता हे कधी दिवसा चेक करून चालणार नाही, आपल्याला संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी जर बघितलं प्रकाश सापळ्यात, त्या झाडाच्या तेवढ्यातच प्रकाश सापळे लावायचे जेणेकरून लवकर त्या ट्रॅप होतील त्या प्रकाश सापळ्यात. तर अशा पद्धतीने आपण याचं मॉनिटरिंग सुद्धा करू शकतो या हुमणी अळीचं आणि अशा पद्धतीने आपण याचं नियंत्रण सुद्धा साधू शकतो. ही हुमणी कीड ची जी अळी आहे याची साईज तुम्ही जर बघितली आणि तर ही 1 सेंटीमीटर पासून 5 सेंटीमीटर पर्यंत सुद्धा आणि ज्या पूर्ण वाढ झालेली जी अळी आहे ही करंगळीच्या आकाराएवढी, वयोमानाने सांगायचं करंगळीच्या आकाराएवढी मोठी आणि लांब होते आणि पूर्ण वाढ झालेली जी अळी आहे ही कोशावस्थेत जाते जमिनीतच आणि परत त्यांचं चक्र सुरू होतं. तर शेतकरी बंधूंना आपण वेळीच याचं निरीक्षण करून व्यवस्थापनाच्या ज्या उपाययोजना आपण आता चर्चिल्या त्या पद्धतीने जर नियंत्रण साधलं तर आपण निश्चितच होणारं जे नुकसान आहे पिकांचं हे टाळू शकतो. शेतामध्ये आता सध्या जी परिस्थिती आहे हा 10 ते 15 दिवसापासून सततचा पाऊस आणि ढगाळ वातावरण आहे. या ढगाळ वातावरणामध्ये ह्या किडीचा प्रादुर्भाव आणखी जास्त वाढतो. मॉइश्चर जे आहे ते कंटिन्यू आहे जमिनीत, ओलावा जो आहे तो कंटिन्यू आहे जमिनीत आणि ह्या ओलाव्याच्या ठिकाणी जास्त प्रमाणात ह्या किडींचा प्रादुर्भाव वाढतो. तसेच शेणखत टाकताना एक लक्षात घ्यायचे की शेणखत हे कुजलेलं, व्यवस्थित कुजलेलं शेणखतच असावं या आणि अर्धवट कुजलेलं जर शेणखत आपण टाकू या किडीला निमंत्रण देण्यासारखं आहे, म्हणून एक काळजी तिथे पण आपण घ्यायला हवी. धन्यवाद.
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. तर शेतकरी बांधवांनो, सरांनी ज्या प्रकारे सांगितलं की आपण घरच्या घरी प्रकाश सापळ्याचा उपयोग करू शकतो, तर तो तुम्ही नक्की त्याचा वापर करा. तसेच मेटरायझम याचाही जर आपण खतामध्ये वापर वाढवला तर बऱ्यापैकी आपल्याला हुमणी किडीवर नियंत्रण घेता येईल. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची. सरांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या या वेबिनारची वेळ झालेली आहे. पुन्हा भेटूया पुढील वेबिनारमध्ये नवीन विषयासह आणि नवीन उत्तरांसह. तोपर्यंत नमस्कार.